दक्षिण सोलापूर तालुक्यातील पिकांचे पंचनामे करावेत या मागणीसाठी सोमनाथ वैद्य यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली.
दक्षिण सोलापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. यामुळे याचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. या पिकांचे तात्काळ पंचनामे करून शासनानं त्यांना भरपाई द्यावी अशी मागणी स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली. लवकरच पिकांचे पंचनामे करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमनाथ वैद्य यांना दिलं. दक्षिण सोलापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. याचा फटका उडीद, मूग, सोयाबीन, मका, बाजरी, तूर यासह अन्य पिकांना बसला आहे. पिकंही वाहून गेली आहेत. गेल्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. यंदा सुरुवातीला चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन पीक पेरणी केली होती. मात्र शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी त्यांना शासनानं मदतीचा आधार देणं गरजेचं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या पिकांचे तातडीनं पंचनामे करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत मिळावी यासाठी आपण प्रयत्न करत असल्याचं स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या 2 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील जो दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुक्यात म्हणजेच दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या काही गावामध्ये खरीप पिकांचे पावसामुळे नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचा पंचनामे व्हावे या संदर्भात मी आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयात व कृषी मंत्री कार्यालयात निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी व पंचनामे झालेल्या पिकाचे पंचनामे करावे यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून व कृषी मंत्री कार्यालयाकडून आदेश होणार आहेत. तरी स्थानिक शेतकऱ्यांना माझे निवेदन आहे की पंचनामे करतेवेळीस आपण स्वतः उपस्थित राहून हे पंचनामे नीट कसे होतील हे पाहावे, हीच मी नम्र विनंती करतो.